आज सन्मान्य उदयजी सामंत जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांचा दौरा आहे. मी अगदी त्यांच्याबरोबर कणकवलीपर्यंत जाणार आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं चालू आहे, पण टोलवाटोलवी, गैरहजर, फाईलच मिळत नाही, फायलीचा गठ्ठा मिळत नाही, लिपिक नाही, अशीच सगळी उत्तरं अजूनपर्यंत मला मिळालेली आहेत. मी त्यांना जे सांगायचं ते सांगितलं आहे. मला आजचा हा आमचा दौरा झाला. आमचे वकील आहेत, पाठपुरावा करतायत तिकडे आणि वकिलांमार्फत बाकीचं काम देखील चालू आहे. आणि अजून एक खुलासा मी उद्या करणार आहे, त्याच्यासाठी एक वेगळी पत्रकार परिषद मी घेणार आहे. आणि हा विषय कणकवलीचा आणि एक दुसरा विषय तुम्हाला उद्या उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये कळेल. आज सन्मान्य उदयजी सामंत जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांचा दौरा आहे. मी अगदी त्यांच्याबरोबर कणकवलीपर्यंत जाणार आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं चालू आहे, पण टोलवाटोलवी, गैरहजर, फाईलच मिळत नाही, फायलीचा गठ्ठा मिळत नाही, लिपिक नाही, अशीच सगळी उत्तरं अजूनपर्यंत मला मिळालेली आहेत. मी त्यांना जे सांगायचं ते सांगितलं आहे. मला आजचा हा आमचा दौरा झाला. आमचे वकील आहेत, पाठपुरावा करतायत तिकडे आणि वकिलांमार्फत बाकीचं काम देखील चालू आहे. आणि अजून एक खुलासा मी उद्या करणार आहे, त्याच्यासाठी एक वेगळी पत्रकार परिषद मी घेणार आहे. आणि हा विषय कणकवलीचा आणि एक दुसरा विषय तुम्हाला उद्या उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये कळेल.